आपणा सर्वांना दीपा अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या येणारा श्रावण महिना हा आपल्या सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही सदिच्छा. आज दिव्यांची आरास मी सुंदर अशी केलेली आहे, पूजासुद्धा मी केलेली आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. तत्पूर्वी मी हे दिवे किती छान घासलेले आहे तुम्ही बघू शकता. अगदी एका शिट्टीमध्ये तुम्ही दिवे अगदी न मेहनत करता घासू शकतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर आपण हे वर्षभर दिवे आपण हे वापरत नसतो बघा. तर ह्या दिवशी आपण जे दिवे वापरत नसतो ते सुद्धा पूजेला मांडायचे आहेत. त्यांना खूप छान असं घासून पुसून देवाच्या पूजेमध्ये यांना मांडायचं आहे. तर आता इथे मी माझ्याकडे जे काही दिवे होते, निरांजन होत्या, जे आलेले गेलेले होते माझ्याकडे सगळे दिवे मी इथे घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी तांब्याचा तांब्या असतो ते सुद्धा मी इथे घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक मातीचा दिवासुद्धा वापरणार आहे, तर तो सुद्धा आपण घासून स्वच्छ करायचा आहे, कारण की मातीच्या दिव्याला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे जेवढं तांब्या पितळाच्या दिव्याला आहे. तर आता कुकरमध्ये सगळे दिवे मी टाकून घेतलेले आहे. समई होती माझ्याकडे ती देखील मी टाकून घेतलेली आहे. तर अजून एक दिवा माझ्याकडे आहे, तो कधीचा माझा घासायचा राहिलेला आहे बघा. हा रोज दिवा मी वापरते, जरी फॅन चालू असेल तरी हा दिवा विझत नाही, कारण की या दिव्यावरती एक झाकणसुद्धा आहे. तर आता ह्या ह्याच्यामध्ये आपण तांब्याभर पाणी टाकायचं आहे. आता बघा, तुमच्याकडे चिंच असेल, अगदी थोडीशीच लागते आपल्याला चिंच, खूप जास्त लागत नाही. तरी चिंच आपण रात्र भिजवायची सुद्धा गरज नाही, ही डायरेक्ट आपण पाण्यामध्ये घालणार आहोत. आणि हे हा जो कुकर आहे तो कुकर आपण गॅसमध्ये ठेवून एक ते दोन शिट्टी आपण काढून घ्यायची आहे. पाणी मात्र एक तांब्याभरच टाकायचं आहे. कमी पाणी घातलं तर खालचे खालचे दिवे स्वच्छ होतील, वरचे होणार नाही, म्हणून दिवे पुरतील इतपत पाणी घालायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मी कुकर खोलत आहे बघा, अगदी दिवे छान स्वच्छ झालेले आहेत. आता यांना अगदी कमी मेहनतीमध्ये आपले दिवे स्वच्छ होणार आहेत बघा. आता इथं मी बेसिनजवळ आता एक दिवे जे आहेत ते मी काढून घेत आहे. तर फ्रेंड्स, आपण थोडंसं बोलूया की दिव्यांची अवस म्हणजे काय. तर आषाढातील अमावस्या ही दिव्यांची अवस म्हणून साजरी केली जाते. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ केले जातात, या दिव्यांची पूजा केली जाते. अंधारातून प्रकाशाकडे जाणे हे मानवाचे ध्येय आहे. दिव्याची सो छोटीशी ज्योत मोठ्या अंधकाराला सुद्धा दूर करते. त्याप्रमाणे एकदा का आत्मज्ञानाची ज्योत अंतःकरणात प्रकट झाली तर जीवनातील सर्व प्रकारचा अंधकार नाहीसा होऊन जात असतो. तर काही ठिकाणी आपण बघतो की पितळाचे तांब्याचे दिवे घासले जातात, त्याची पूजा केली जाते. तर काही ठिकाणी कणकेचे दिवेसुद्धा लावून त्याचीसुद्धा पूजा केली जाते. तर आपापल्या भागानुसार याचे दीपपूजन हे वेगवेगळे केले जाते. आणि दिव्यांचे पूजन करून आपण श्रावण महिन्याची सुरुवात ही चांगल्या पद्धतीने करत असतो. तर फ्रेंड्स, आपण घासणीवरती एक थेंबभर आपण लिक्विड घातलेलं आहे, त्याने आपण हे भांडे स्वच्छ होतात बघा हे. आणि स्वच्छ आणि अगदी आपले भांडे दहा ते बारा दिवस खूप छान टिकतात, काळे पडत नाही आणि कमी मेहनतीमध्ये आपलं काम छान होणार आहे. तुम्ही बघू शकता आता मी अगदी फटाफट आता हे जे छानपैकी जे घासलेले दिवे आहे ते स्वच्छ पाण्याखाली धुवून घेत आहे. जर तुमच्याकडे हार्ड वॉटर असेल तर मग तुम्ही मात्र आरोच्या पाण्याने दिवे धुवून घ्यायचे, की हार्ड वॉटरमुळे काय होतं की दिव्यांना पुन्हा डाग पडतात. तर तसं होऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे की जे दिवे आहेत ते धुतल्यानंतर स्वच्छ कपड्याने, कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे आहे आणि त्याला कोरडे करायचे आहे.
जो पितळाचा दिवा असतो ज्याला आपण आतमध्ये वात लावतो ते ठिकाणसुद्धा खूप काळं झालेलं असतं वातीमुळे आणि तेलामुळे अगदी ऑइली झालेलं असतं. ते सुद्धा खूप छान सॉफ्ट होऊन ते सुद्धा पटकन दिव्याचं घासलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण छानपैकी वात लावू शकतो पुन्हा, ते सुद्धा खूप स्वच्छ झालेलं आहे. आता बघा तुम्ही, ही समई आहे, स्टीलच्या निरांजन आहेत त्यासुद्धा स्वच्छ झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यामुळे तुमच्या निरांजन जास्तीत जास्त काळ्या झाल्या असतील तुम्ही ह्या पद्धतीने त्या स्वच्छ करा, नक्कीच खूप छान होतील, अगदी नव्यासारख्या चमकून उठतील. आता हे पितळाचे दिवेसुद्धा खूप नव्यासारखे स्वच्छ झालेले आहेत. आता हे दिवे अजिबात आठ ते दहा दिवस खराब होणार नाही, याच्यावर कुठलाही डाग पडणार नाही. त्यामुळे फ्रेंड्स तुम्ही ही ट्रिक नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. अभिषेक पात्रसुद्धा मी इथे घासून घेतलेलं आहे, कारण की मला आता श्रावण महिन्यामध्ये महादेवाची जी पिंड आहे त्यावरती अभिषेक करायचा आहे, म्हणूनच मी हे पात्रसुद्धा घासून घेतलेलं आहे. जर तुम्हाला अभिषेक बघायचा असेल तर माझे व्हिडिओ चुकवू नका, नेहमी माझे व्हिडिओ बघत राहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आता हे अभिषेक पात्र मी तुम्हाला जोडून दाखवत आहे. बघायला असे तीन काड्या असतात, त्या अशा लावायच्या असतात आणि त्यावर तांब्या ठेवायचा असतो. व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, कारण की मी आता याच्यापुढे दिव्यांची जी पूजन आहे ते देखील दाखवणार आहे. त्याआधी मी तुम्हाला ही दिव्यांची आता कसे घासायचे, कसे स्वच्छ करायचे हे दाखवलेलं आहे. तर चला आपण आता ह्या पूजेची मांडणी करूया. आणि त्याआधी तुम्ही बघू शकता की मी हे जे तामण आहे ते देखील घासून घेतलेले आहे. तर आपल्याला आता पूजेला लागणार नाही आहे, पण उद्यापासून श्रावणाचे सोमवार चालू होत आहे, तर मला हे सगळे पूजेमध्ये लागतील. त्यामुळे ताम्हण, देवाचं जे गंगा असतं आंघोळीचं ते, तांब्या, लहान तांब्या, मोठा तांब्या, संध्यापात्र हे देखील मी सगळं घासून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला पूजेला हे कामास पडेल. तांब्या पितळची भांडी घासल्यानंतर हे लक्षात ठेवा की कोरड्या कपड्याने पुसायला हे विसरू नका. एखादं नॅपकिन असेल बघा, आपण त्या नॅपकिनने हे छानपैकी तांबे वगैरे सगळं छान पुसून घ्यायचं आहे आणि हे छान हवेशीर ठेवून द्यायचं आहे. म्हणजे काय होईल की लगेच कोरडं होईल आणि हे अजिबात काळे पडणार नाही. इथे आपली तांब्या पितळची भांडी घासून झालेली आहे. तर आता आपण करणार आहोत दीप अमावस्येची पूजा. तर यासाठी आपल्याला एक पाट लागणार आहे. त्या पाटावरती लाल रंगाचा कपडा अंथरायचा आहे. म्हणजे दिवे आपण घासलेले आहेत ते छानपैकी जुळवून घ्यायचे आहे. त्यावरती वाती घालायच्या आहेत कापसाच्या, लांब वाती असते तर लांब वाती घालायच्या आहे समईमध्ये, आणि निरांजन असेल तर फुलवात टाकायची आहे. समईमध्ये आणि दिव्यामध्ये आपले वाती टाकून झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये छानपैकी तेल टाकून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी सरसोचं किंवा तिळाचं तेल नेहमी दिव्यासाठी वापरत असते. तुम्ही जे तेल वापरत असाल घरात ते तेल तुम्ही टाकून घ्यायचं आहे आणि दिवे छानपैकी प्रज्वलित करायचे आहे. त्याआधी मी आता पाटासमोर एक रांगोळी मांडत आहे. आता मी इथे रांगोळी वापरत नाही, तर मी इथं आर्टिफिशियल रांगोळी यूज करत आहे, जी मी स्वतः घरी मोत्याने केलेली आहे. ही टाकल्यामुळे की काय होतं की छान याच्यावर पाणी सांडलं तरी खराब होण्याची भीती नाही.
अगरबत्तीने छानपैकी ओवाळून घ्यायचं आहे. म्हणजे धूपम दीपम समर्पयामी असं म्हणत आपण याला ओवाळून घ्यायचं आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं व्हायची आहेत आणि त्यानंतर आपण नैवेद्य देखील दाखवायचा आहे. तुम्हाला गोड दूध आवडत असेल तर गोड दूध, खडे साखरेचा नैवेद्य आणि जेवणामध्ये सुद्धा वरण भात शिरा पुरी असं दाखवायचं आहे. आज असं म्हणतात की आखाड तळला पाहिजे, म्हणून मी पुऱ्या आणि भजी देखील तळलेले आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही तुमच्या यथाशक्तीप्रमाणे पूजा करा. जर फ्रेंड्स तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराकडे शेअर करा. तर येथे आपली पूजा खूप छान अशी संपन्न झालेली आहे. त्याआधी मी देव देवाची पूजासुद्धा केलेली आहे आणि आता मी इथे कहाणी करणार आहे. तर दिव्यांची अवसाची कहाणी वाचायची आहे आणि आपल्या पूजेची सांगता करायची आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.